मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी अमृता आहे ती घर सोडून विचार करत चाललेली असते. ती म्हणत असते की खरंच माझ्यामुळे माझ्या दिदीला त्रास आला आहे आणि मला आता जगायचंच नाही आहे. खरंच माझ्या दिदीमुळे मला माझ्या अगोदर मी तिच्या विरोधात जाऊन लग्न केलं, तिच्या विरोधात जाऊन मी लग्न करायला नको होतं. तिला किती त्रास झाला असेल मी जेव्हा तिच्या विरोधात गेले असेल, असं करायला नको होतं. खरंच मी मी खरंच तिच्या विचाराने लग्न करायला पाहिजे होतं. माझ्यामुळे आईला पण किती त्रास झाला. आधी आईनी सहन केलं, नंतर दिदीनी, आणि आता सत्यजित सत्यजित भाऊजींना दाजींना सहन करावं लागत आहे. असं खरंच सगळ्यांना माझ्यामुळे खूप काही सहन करावं लागत आहे असं ती म्हणते. आणि आता लगेच इकडं ते म्हणतात, ती म्हणते की आता मी स्वतःला संपवणार आहे. आता माझ्या स माझ्यामुळे एवढं सगळ्यांना सहन करावं लागतंय, नंतर माझ्यामुळे माझ्या बाळाला पण सहन करावं लागेल. मी नाही जगू शकत, मी नाही राहणार इथे असं म्हणते. आणि आता ती लगेच म्हणते की मी स्वतःला संपवते आणि नदीच्या कडेने चाललेली असते. तर इकडं जे सत्य आणि मंजू आहे ते दोघंजणं अमृताला शोधत असतात, सगळीकडे शोधतात पण अमृता कुठे सापडत नाही. तेवढ्यात ते एका तिथे नदी असते, त्या नदीजवळ येतात आणि तिथे आल्यावरती आता सत्य मंजू इकडे शोधते, सत्य इकडे शोधतो पण कुठे दिसत नाही. तेवढंच सत्याला मग अमृता दिसते आणि मंजूला पण अमृता दिसते. आणि आता लगेच अमृता जी असते तिला उडी मारायला लागलेली असते. तेवढा सत्य ते पळत येतो आणि पकडतो, म्हणतो की काय करते अमृता, तुला कळतंय की नाही? अगं अमरे असं का करते तू, तुला समजतं की नाही काही गोष्टी? तर अमृता म्हणते की मला नाही जगायचं, मी सांगितलं ना मी नाही जगणार आता, मला नाही जगायचं. माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझा बोजा आहे, सगळ्यांना ओझं संग हे करावं लागतं, सगळ्यांना माझ्यामुळे खूप त्रास होतो, मी नाही जगू शकत, मी स्वतःला काहीतरी करून घेणार आहे असं ती म्हणत असते. आणि म्हणत असते की आता काहीतरी करणार आहे मी, आता नक्कीच काहीतरी करणार आहे असं ती म्हणत असते. आणि आता लगेच इकडं सत्यन मंजू तिला थांबवतात. तेवढ्यात आता तिथे थांबते. ती म्हणते की बघा तुम्हाला दोघांना पण खरंच खूप त्रास होतो माझ्यामुळे, मला नाही जगायचं. हे बघ मंजू आई, हे बघ तिथे तुला पण माझ्यामुळं खूप त्रास झाला आहे, त्यामुळं तू माझ्या माझ्यासाठी किती सहन करतेस गं, तुला पण खूप त्रास होतो ना गं. आणि सत्यजित भाऊ दाजी तुम्ही पण आता पास करा, मी कुणाला त्रास देणार नाही आहे. मी माझ्या येणाऱ्या बाळाला काय सांगू, तुम्हीच सांगा ना. मला नाही जगायचं, माझं बाळ झालं तर त्याला मी काय सांगू, तुझ्या आईने काय केलं, सगळ्यांना त्रास द्यायचं काम केलं म्हणून सांगू का, मी नाही जगणार असं म्हणते. आणि ती आता नदीत उडी मारते. सत्यान मंजूला चाष्ट वाटते पण तेवढ्यात ती खरंच उडी मारते. आणि आता लगेच सत्यान मंजू पूर्ण घाबरून जातात. ते दोघे पण आता तिथे पाण्यात उडी मारतात. आणि आता दोघांनी उडी मारल्यावरती आता ते दोघं पण मईला सापडत असतात आमरीला, पण त्यांना कुठे अमृता सापडत नाही. तर इकडं जो सत्य आहे त्याला अमृता सापडते आणि तो पाण्यातून अमृताला वर घेऊन येतो. तिथे अमृताची आई ते आता सगळे जमा होतात. तेवढ्यात आता जी मंजू आहे ती येत नाही वर. सत्या घाबरून जातो. तो म्हणतो की वाघमाऱ्यांना काय झालं नसेल ना. तो परत उडी मारतो आणि मंजूला शोधायला लागतो. तेवढ्या त्याला ते मंजू पण सापडते आणि मंजूला घेऊन तो वर येतो.
आता तिथे वर आल्यावरती आता लगेच सत्या आणि मंजू असतात ते दोघे आता लगेच त्या अमृतावर ओरडतात. अमृताला म्हणतात, काय गांभरे? मंजू म्हणते, तुला कळतं नाही का गं? आणि काय गं म्हणते, स्वतःला संपवायचं काही कळतं की नाही तुला? आ मी काय सांगते समजत नाही का तुला? अगं का असा विचार करते तू? आमचा विचार केला आहे का कधी? आईचा विचार केला आहे का कधी? तुझ्यासाठी आम्ही काही नाही केलं गं, असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.